नमस्कार. भारतामधील 100% साक्षरता प्राप्त करणारा पहिला जिल्हा कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे एर्नाकुलम. पुढचा प्रश्न आहे, 100% साक्षरता प्राप्त केलेला एर्नाकुलम जिल्हा कोणत्या राज्यात येतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी, केरळ. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षाच्या सुमारास एर्नाकुलम जिल्ह्याने 100% साक्षरता प्राप्त केली? आणि बरोबर उत्तर आहे 1990. 1990 साली एर्नाकुलम या जिल्ह्याने 100% साक्षरता प्राप्त केली होती. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतामध्ये साक्षरतेसाठी प्रसिद्ध असलेले केरळ साक्षरता अभियान खालीलपैकी कोणत्या राज्याने राबवले होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे केरळ. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या अंतर्गत एर्नाकुलमने साक्षरतेचे उद्दिष्ट साध्य केले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे केरळ साक्षरता मिशन. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण म्हणजेच GSIचे मुख्य मुख्यालय कोणत्या शहरामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी, कोलकाता. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षणचे मुख्य कार्यालय कोलकाता या शहरात आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या शहरात GSIचे दक्षिण विभागीय कार्यालय आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे हैदराबाद. दक्षिण विभागीय कार्यालय हे हैदराबाद येथे स्थित आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. GSIचे पश्चिम विभागीय कार्यालय कोणत्या शहरात आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे जयपूर. जयपूर या ठिकाणी पश्चिम विभागीय कार्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे, GSIचे उत्तर विभागीय कार्यालय खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे लखनौ. लखनौ या ठिकाणी GSIचे उत्तर विभागीय कार्यालय पाहायला मिळते. पुढचा प्रश्न पाहूयात. GSIचे उत्तर पूर्व विभागीय कार्यालय कोणत्या शहरात आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे शिलाँग. शिलाँग या ठिकाणी उत्तर पूर्व विभागीय कार्यालय स्थित आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणता अधिकार मूलभूत अधिकार नाही? आणि बरोबर उत्तर असणार आहे संप करण्याचा अधिकार. बघा मित्र हो, समतेचा अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार हे मूलभूत अधिकार आहेत, मात्र संप करण्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार नाही.
पुढचा प्रश्न पाहूयात. संविधानिक किंवा संविधानिक उपाययोजना करण्याचा अधिकार कोणत्या कलमात आहे? म्हणजेच राईट टू कॉन्स्टिट्यूशनल रेमिडीज. आणि बरोबर उत्तर असणार आहे कलम 32. कलम 32मध्ये संविधानिक उपाययोजना करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. मूलभूत अधिकारांची एकूण संख्या भारतीय संविधानात किती आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे 6. 6 मूलभूत अधिकार भारतीय संविधानामध्ये आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. शोषणाविरुद्ध अधिकार हा कोणत्या कलमामध्ये आहे? राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन हा अधिकार कोणत्या कलमामध्ये आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे कलम 23 ते 24. कलम 23 आणि 24 मध्ये आपल्याला शोषणाविरुद्धचा अधिकार पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणता मूलभूत अधिकार कलम 21A अंतर्गत येतो? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी, शिक्षणाचा अधिकार. शिक्षणाचा अधिकार हे कलम 21A अंतर्गत येत असतं. पुढचा प्रश्न आहे, APYच्या योजनेचे पूर्ण रूप काय आहे? म्हणजे APYचा फुल फॉर्म विचारलेला आहे आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे अटल पेन्शन योजना. अटल पेन्शन योजनेचे जे शॉर्ट फॉर्म आहे ते APY आहे. पुढचा प्रश्न आहे, अटल पेन्शन योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 2015 साली. बघा, 2015 या वर्षी अटल पेन्शन योजना किंवा अटल पेन्शन योजना सुरू करण्यात आली होती. पुढचा प्रश्न पाहूयात. APY अंतर्गत किमान पेन्शन किती असते? तर बरोबर उत्तर असणार आहे 1000 रुपये. APY अंतर्गत 1000 रुपये किमान पेन्शन असते. पुढचा प्रश्न आहे, APYसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे वय कितीच्या दरम्यान असावे लागते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 18 ते 40 वर्ष. APYसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे वय 18 ते 40 वर्ष या दरम्यान असावे लागते. पुढचा प्रश्न आहे, अटल पेन्शन योजना विशेषतः कोणत्या क्षेत्रातील कामगारांसाठी सुरू करण्यात आली आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे असंघटित क्षेत्रातील कामगार. अटल पेन्शन योजना ही असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रात किती जिल्ह्यांमध्ये खारफुटींची जंगले आढळतात? खारफुटीची जी जंगले आहेत ती, याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी 7. महाराष्ट्रामध्ये 7 जिल्ह्यामध्ये खारफुटीची जंगले आढळतात. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणता जिल्हा खारफुटीच्या जंगलांसाठी प्रसिद्ध आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे मुंबई उपनगर. मुंबई उपनगर हा खारफुटीच्या जंगलासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मालवण खारफुटी क्षेत्र प्रसिद्ध आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मालवण खारफुटी क्षेत्र प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. खारफुटीची जंगले कोणत्या प्रकारच्या पर्यावरणामध्ये आढळतात? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे खारट पाण्याच्या किनारी प्रदेशात.
बघा, खारट पाण्याच्या किनारी प्रदेशामध्ये आपल्याला खारफुटीची जंगले आढळतात. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणता पर्यावरणीय लाभ खारफुटीची जंगले देतात? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे पूर नियंत्रण आणि किनारपट्टीचे संरक्षण. पूर नियंत्रण करण्यासाठी किंवा होण्यासाठी आणि किनारपट्टीचे संरक्षण होण्यासाठी पर्यावरणीय लाभ देत असतात कोण? तर खारफुटीची जंगले. पुढचा प्रश्न पाहूयात. बीटी वांगी म्हणजे काय? तर बरोबर उत्तर असणार आहे बॅसिलस थुरिंगिएन्सिस जीन वापरून तयार केलेली वांगी. बघा, बीटी वांगी म्हणजे बॅसिलस थुरिंगिएन्सिस जीन वापरून तयार केलेली वांगी. पुढचा प्रश्न आहे, बीटी वांगी कोणत्या समस्येपासून संरक्षण देते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे कीटकांपासून. बीटी वांगी हे कीटकांपासून संरक्षण देत असते. पुढचा प्रश्न बघा, बीटी वांगी तयार करण्यासाठी कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे जेनेटिक मॉडिफिकेशन म्हणजेच अनुवांशिक बदल. अनुवांशिक बदलांचा उपयोग केला जात असतो. पुढचा प्रश्न आहे, बीटी वांगीमध्ये वापरला जाणारा बिसिलेसिस थुरिंगिएन्सिस म्हणजे काय आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे सूक्ष्मजीव म्हणजेच बॅक्टेरिया आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. बीटी वांगीच्या उपयोगामुळे काय कमी होऊ शकते? आणि बरोबर उत्तर असणार आहे कीटकनाशकांचा वापर. बघा, बीटी वांगीच्या उपयोगामुळे कीटकनाशकांचा वापर कमी होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे उत्तराखंड. उत्तराखंडमध्ये 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आहे ती आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन कोणत्या तारखेला झाले? आणि याचं बरोबर उत्तर आहे 28 जानेवारी 2025 साली. 28 जानेवारी 2025ला 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन झाले होते. पुढचा प्रश्न बघूयात. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील उद्घाटन समारंभ कोणत्या स्टेडियममध्ये झाला? आणि बरोबर उत्तर असणार आहे राजीव गांधी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम, देहरादून. बघा, देहरादून येथे ह्या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन झालेलं होतं. पुढचा प्रश्न पाहूया. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत एकूण किती खेळ प्रकारांचा समावेश करण्यात आला होता? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन डी 34. 34 खेळांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील समारोप समारंभ कोणत्या ठिकाणी झाला? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे हल्द्वानी. पुढचा प्रश्न बघूया. चीज बनवताना दह्यापासून वेगळ्या केलेल्या दुधाचा द्रव काय म्हणतात? द्रव भाग जो असतो त्याला काय म्हणतात? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे पनीर जल किंवा छानने, म्हणजेच वे प्रोटीन किंवा वे असं म्हणतो बघा.
म्हणजे चीज बनवत असताना दह्यापासून वेगळा केलेला जो दुधाचा द्रव भाग आहे त्याला काय म्हटलं जातं? पनीर जल किंवा छानणे असं म्हणतात. पुढचा प्रश्न बघूया. पनीर जल किंवा छानणे मुख्यतः कोणत्या प्रक्रियेत तयार होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे दह्याच्या गाठी वेगळ्या करताना. दह्याच्या गाठी वेगळ्या करताना आपण छानणे तयार होत असतं. पुढचा प्रश्न आहे, छानणे किंवा पनीर जलमध्ये मुख्यतः कोणता घटक असतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे प्रथिने आणि लवण. प्रथिने आणि लवण आपल्याला छानणे या घटकामध्ये पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे, छानणे म्हणजेच पनीर जलचा मुख्य उपयोग काय आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे प्रथिनयुक्त पेये आणि आहार उत्पादन. बघा, जे वे असतं त्यामध्ये काय केलं जातं? प्रथिनयुक्त पेये बनवण्यासाठी किंवा आहार बनवण्यासाठी याचा उपयोग केला जात असतो. पुढचा प्रश्न आहे, वे किंवा छानणे कोणत्या प्रकारच्या दुधाच्या प्रक्रिया उत्पादनात वापरले जातात? आणि बरोबर उत्तर आहे चीज बनवताना. चीज बनवताना याचा वापर केला जात असतो. पुढचा प्रश्न पाहूयात. होकार्ट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट लिमिटेडने महाराष्ट्रातील कोणत्या शहरात विशेष आर्थिक क्षेत्र विकसित केले आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे औरंगाबाद. औरंगाबाद येथे होकार्ट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट लिमिटेडने विशेष आर्थिक क्षेत्र विकसित केले आहे. पुढचा प्रश्न बघूया. होकार्ट सेजमध्ये मुख्यतः कोणत्या क्षेत्रातील संबंधित उद्योग आहेत? क्षेत्राशी संबंधित उद्योग आहेत. आणि बरोबर उत्तर आहे फार्मास्युटिकल्स आणि बायोटेक्नॉलॉजी. फार्मास्युटिकल्स आणि बायोटेक्नॉलॉजी या क्षेत्राशी संबंधित उद्योग आहेत. होकार्ट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट लिमिटेडचे विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजेच SEZ कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न बघूया. होकार्ट सेजचा विकास कोणत्या प्रकारच्या उत्पादनासाठी केला आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे सक्रिय फार्मास्युटिकल्स घटक म्हणजेच APIs आणि लस उत्पादने. पुढचा प्रश्न पाहूयात. होकार्ट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट लिमिटेड मुख्यत्वे कोणत्या उद्योगासाठी ओळखले जाते? आणि बरोबर उत्तर असणार आहे फार्मास्युटिकल्स. पुढचा प्रश्न बघूयात. नियासिन किंवा नायसिन हे कोणत्या प्रकारचे जीवनसत्व आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे व्हिटॅमिन B3. बघा, नायसिन हे व्हिटॅमिन B3 हे जीवनसत्व आहे. पुढचा प्रश्न बघूयात. नायसिन मुख्यतः कोणत्या अन्नातून मिळते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे मासे, मांस आणि धान्य.
नायसिन हे मासे, मांस आणि धान्य यातून मिळत असतात. पुढचा प्रश्न बघूयात. नायसिनची मुख्य भूमिका काय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऊर्जा निर्माण करणे आणि चयापचय प्रक्रियेत मदत करणे. नायसिनची मुख्य भूमिका ही ऊर्जा निर्माण करणे आणि चयापचय क्रियेत मदत करणे. पुढचा प्रश्न आहे, नायसिनची कमतरता कोणत्या आजाराला कारणीभूत ठरू शकते? आणि बरोबर उत्तर आहे पेलाग्रा. पेलाग्रा हा जो आजार आहे हा नायसिनच्या कमतरतेमुळे होत असतो. पुढचा प्रश्न बघूयात. नायसिन कोणत्या वर्गातील जीवनसत्वामध्ये मोडतो? आणि बरोबर उत्तर आहे वॉटर सॉल्युबल व्हिटॅमिन्स. बघा, नायसिन हे वॉटर सॉल्युबल व्हिटॅमिन्स आहे. पुढचा, सॉरी, इथं आपले प्रश्न संपलेले आहेत. मित्रो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आवडला असल्यास लाईक करा. धन्यवाद.